आषाढी एकादशी झाली की लागली श्रावण महिना सुरू होतो आणि मग श्रावण महिना सुरू झाला की सगळे सणवार आपले हळूहळू सुरुवात होते. मग त्याच्यामध्ये शुक्रवार असतात, श्रावणातले सोमवार असतात, मंगळागौर असते, अगदी दिवाळीपर्यंत तुळशीचं लग्न होस्तोवर सगळे सणवार असतात. मग काही जे आपले पदार्थ असतात की नाही ते परंपरेने आपल्याकडे आलेले असतात. उदाहरणार्थ अळूची भाजी आहे, पंचामृत आहे, वाटली डाळ आहे, मसालेभात आहे, साधं वरण भात आहे, पुरणाची पोळी आहे. ह्या गोष्टी सणावारी अगदी होतातच होतात. चला तर मग आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांची आवडती अळूची भाजी आणि मसालेभात कसा करायचा ते बघूयात. चला तर मग जाऊयात स्वयंपाकघरात. अळूची भाजी करण्याकरता आपण अळू स्वच्छ धुवून पुसून बारीक चिरून घेतलेला आहे. तसंच आंबट चुका आहे तो सुद्धा आपण अर्धी गड्डी, मोठी गड्डी होती त्यामुळे अर्धी गड्डीच घेतली. पाण्यातनं एकदा धुवून घेतली आणि मग चिरून घेतली. साधारण जेवढा आपला अळू असतो त्याच्या निम्मे आपण आंबट चुका घेतला तरी चालतो, थोडी जास्त झाली तरी चालते. फार प्रमाण या भाज्यांना असतं असं काही नाही. आता मला काही आपल्या परदेशातल्या मैत्रिणींनी विचारलं होतं की इथे आंबट चुका मिळत नाही, मग काय करायचं? मग अशा वेळेला पालक घातला तरीसुद्धा चालतो. आंबट चुकाने आंबटपणा येतो, चव येते आणि मुख्य म्हणजे भाजी मिळून येते. त्याच्याकरता आपण अळूच्या भाजीमध्ये आंबट चुक्याचा वापर करत असतो. त्यामुळे इथे तुम्ही पालक वापरला तरीसुद्धा चालू शकतो. दोन्ही भाज्या आता एकत्र करून पुन्हा पाण्यातनं धुवून घेणार आहेत आणि आपण त्या शिजत घालूयात. कुकरमध्ये शिजवल्या तरी चालतात, आपण आत्ता साध्या पातेल्यामध्ये शिजवून घेणार आहोत. आपण अर्धं पातेलं पाणी घेतलंय, ते उकळायला ठेवलंय. हे अळूची भाजी, आंबट चुका आणि दाणे सगळे पाण्यामध्ये घालून घेतलेत. परत एकदा पाणी गरम झाले, त्याला बारीक बारीक बुडबुडायला लागले. आता ही भाजी जी आहे ही पूर्ण पाण्यातनं पिळून आपण त्याच्यात घालणार आहोत. आपण ही भाजी कुकरमध्ये पण शिजवू शकतो, थोडासा रंग बदलतो परंतु कुकरमध्ये छान शिजली जाते. आंबट चुका लागली शिजला जातो, अळू शिजायला जरा वेळ लागतो. एक 5 मिनिटांमध्ये आपली भाजी शिजून होईल. जर तुम्ही कुकरमध्ये शिजायला टाकत असाल तर अळू आंबट चुका एकत्र करून शिजायला टाकली तरीसुद्धा चालू शकते. आणि ती त्या भांड्यामध्येच एका छोट्या वाटीमध्ये दाणे, खोबरं जे आपल्याला घालायचं असतं ते ठेवावं, म्हणजे ते त्याच्याबरोबर शिजलं जातं. आता ही अळूची भाजीचा रंग बदलला आहे, हो की नाही? जसं 5-6 मिनटं झालेले आहेत, गॅस मध्यम होता आणि अळूची भाजी आपली चांगली शिजली गेली आहे. आता ह्यातलं पाणी आपण काढून टाकूयात आणि अळूची भाजी घोटून घेऊयात. ती कशी घोटायची ते मी तुम्हाला दाखवते. भाजीतलं आपण पाणी काढून घेतलं आणि त्याच्यात आपण 1 टेबलस्पून डाळीचं पीठ घातलं आहे. आता हे आपण घोटून घेऊयात. जितकी भाजी घोटली जाईल तितकं ते भाजी आपली छान होते. ही माझी अगदी जुनी रवी आहे, त्याने आपण घोटून घेऊयात. भाजी एकजीव झाली पाहिजे बरं का. जर पाणी ठेवून जर आपण जास्त पाणी ठेवून जर भाजी घोटायला गेलो तर भाजी चांगली घोटली जात नाही. ह्याला घोटणं म्हणतात. हं, हे जे असं असं करतो ना आपण, हे आपण समजा रवी नसेल तर आपण आपल्या हे असतो ना डाव, खोलगट पळी म्हणतो की नाही आपण, त्याने घोटलं तरीसुद्धा चालू शकतं. आहे की नाही, एकजीव झाली की नाही आपली भाजी. बस आता आपण छान फोडणी करूयात आणि भाजी शिजायला टाकूयात. आपण कढई तापत टाकली, त्याच्यात आपण तेल घालूयात. तेल तापलं की त्याच्यात मोहरी, थोडेसे जिरे, एक 20-25 आपण याच्यामध्ये मेथीचे दाणे, म्हणजे अंदाजे पाव चमचा आपण मेथीचे दाणे घातलेत. आता मेथी लाल झाली, आपण याच्यामध्ये आता हा कढीपत्ता, थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि एक 2-4 लाल मिरच्या. लाल मिरच्यानी दिसायला छान दिसतं बरं का, म्हणून मी लाल मिरच्या घातल्या. आता आपला मिरचीचा रंग बदलला आहे, लाल मिरची तळली गेली आहे, कढीपत्ता पण रंग बदलला आहे. याच्यात आपण आता हळद, हिंग, अगदी थोडासा रंग येण्यापुरता लाल तिखट घालणार आहोत बरं का, आणि लागलीच आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. आता थोडंसे आपली मेथी मिरची शिजण्यापुरतं आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि गॅस मध्यम करणार आहोत, कारण जास्त जर आपण मोठा गॅस ठेवला तर आपलं पाणी सगळं आटून जाईल. 2 मिनटं झालेले आहेत, आपण हे झाकण काढून घेऊयात. पाण्याला छान उकळी आलेली आहे, मेथीचाही रंग बदललेला आहे. यात आपण मोड आलेली मेथी, भिजवलेली मेथी, कधी भिजवलेले हरभरे, शिजवलेले हरभरे हे सुद्धा अळूच्या भाजीमध्ये आपण घालू शकतो. आता याच्यामध्ये आपण एक 2 टेबलस्पून चिंचेचं पाणी घातलं. खरं आंबट चुक्याला आंबटपणा असतो, पण तो आंबटपणा वेगळा आणि चिंचेच्या पाण्याचा वेगळा. साधारण लिंबा एवढा आपण याच्यामध्ये गूळ घातला, एक लहान चमचा भरून मीठ घातलं. पुन्हा एकदा पाणी आपण चांगलं उकळून घेऊयात. बऱ्याच वेळेला आपण काय करतो, फोडणी केल्यावर लागली आपली अळूची भाजी वगैरे घालतो, ती परतून घेतो, मग डाळीचं पीठ त्याच्यात घालतो, मग ते घोटतो. ही सुद्धा पद्धत जी आहे ना ती अगदी बरोबर आहे. पण काय होतं की आपल्याला गडबड असते, मग समजा ते बेसन नीट घोटलं गेलं नाही तर त्याच्या डाळीचे अशा गुठळ्या गुठळ्या राहतात. समजा तुमच्याकडे गुठळ्या आवडत असतील तर घातलं तरी हरकत नाही, पण हे सगळं टाळण्याकरता आपण ह्या पद्धतीने ही अळूची भाजी करून घेतो. ही जी अळूची भाजी असते याला मेथीचा स्वाद, मिरची, कढीपत्ता आणि मुख्य म्हणजे चिंचगूळ या 4-5 गोष्टी असतील की अळूची भाजी उत्तम होते. आता याला छान उकळी आली. आता याच्यामध्ये आपण आपली घोटलेली अळूची भाजी घालूयात. याच भांड्यात थोडंसं पाणी घालून आपण ह्याच्यात घालून घेऊयात, म्हणजे आपल्या भाजीला चांगली उकळी येईल. आता ही भाजी घट्ट पाहिजे का सैलसर पाहिजे, वाटीत घेणार आहोत का पानात वाढणार आहोत, ह्याच्यावर याचा घट्टपणा अवलंबून असतो. पण डाळीचं पीठ जर जास्त झालं तर ती भाजी पिठूळ लागते बरं का, म्हणून फार डाळीचं पीठ घालू नये. आत्ता जेवढं आपण घातलं त्याला 1 टेबलस्पून डाळीचं पीठ पुष्कळ झालं.
जसा अळूच्या भाजीला रंग यायला पाहिजे तसा रंगही आलेला आहे. आपल्याला हवी तशी घट्ट झालेली आहे. पण आणखीन जर घट्ट हवी असेल तर एक अर्धा चमचा डाळीचं पीठ पुन्हा थोडं भिजवून तुम्ही याच्यात घातलं तरी सुद्धा चालू शकतं. गार झाल्यावर ही भाजी आणखीन थोडीशी घट्ट होईल. शक्यतो अळूची भाजी ही भाताबरोबर खातात म्हणून आपण इतकी पातळ केली आहे, घट्टही आपण करू शकतो. पोळीबरोबर सुद्धा अशी भाजी उत्तम लागते. भाजी तयार झाली आहे तर आपण गॅस बंद करूयात आणि आपण पटकन मसालेभात कुकरमध्ये कसा होतो ते बघूयात. आता आपण लहान कुकरमध्ये मसालेभात करणार आहोत. त्याच्याकरता आपण एक 2 चमचे छोटे तेल घेतलं आहे. त्याच्यात आपण मोहरी घातली आहे. मोहरी तडतडायला लागली की गॅस लहान करायचा. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, हिंग, कढीपत्ता आणि हा मिरे, लवंगा, वेलदोडे आणि तमालपत्र आणि एक जायपत्रीचं पान आहे. हे सगळं आपण हा खडा मसाला याच्यात घालणार आहोत. दालचिनी पण घालतात पण मी घालत नाही, कारण काय होतं हे मसाले ना नंतर काढले जातात, हो की नाही, आणि मग ते वाया जातात. म्हणून मग दालचिनीची वेलदोड्याची पूड वापरलेली केव्हाही चांगली. आता मोहरी आपली झालेली आहे. आता ह्याच्यात आपण थोडीशी हळद घालूयात आणि आपले हे धुतलेले 1.5 वाटी इंद्रायणी तांदूळ जे घरातले आहेत तेच मी याच्यात घालून घेतले. थोडेसे तांदूळ आपण परतून घेऊयात. आज मटार भात करणार आहोत आपण, त्यामुळे आपला भात परतून झाल्यानंतर थोडेसे मटार ह्याच्यात घातलेत. 1.5 वाटीला 1 वाटी मटार पुष्कळ होतात. गॅस लहान केला आहे. याच्यात आता आपण 1.5 लहान चमचा ह्याच्यामध्ये तिखट घातलंय. चवीपुरतं आपण हा लहान चमचा भरून मीठ घातलंय, थोडंसं वरती. 1 चमचा आपण धन्याची पावडर घातली. तर धन्याची पावडर कशी करायची ह्याच्यावर पण आपण एक व्हिडिओ करूयात बरं का. बऱ्याच व्ह्युअर्सनी मला विचारलं होतं. आता ही दालचिनीची पूड आहे, आपण रेग्युलर दालचिनी असते की नाही त्याची पूड करून ठेवली आहे. ही फक्त 2 चिमूट आपण घालणार आहोत. अशी पूड करून जर घातली ना तर पदार्थामध्ये तर दालचिनी आपली वाया जात नाही. पाव टीस्पून आपण वेलदोड्याची पूड घातली. तर हे छान एकदा हलवून घेऊयात. परतल्यामुळे आपला जो तांदूळ आहे तो अगदी कोरडा झाला आहे बरं का. आपला 1.5 वाटी तांदूळ होता म्हणून मी 3 वाट्या पाणी एकीकडे गरम करायला ठेवले बरं का. काय होतं, गरम पाणी घातलं की पटकन उकळी येते आणि आपल्या पदार्थाची चव बदलत नाही आणि पदार्थही लवकर होतो, हो की नाही, म्हणून गरम पाणी घालायचं. एखाद्या वेळेला गडबडीत राहिलं समजा आणि तुम्ही गार पाणी घातलं तर फार फरक पडतो असं काही नाही आहे. आता हे मोजून घेतलेलं पाणी आहे, हे आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. एक लहान चमचा भरून साखर घातली. आता ह्याला आपण छान उकळी आली आहे, एकदा हलवून घेऊयात. आता आपण मटारचा मसालेभात करतोय की नाही, पण ह्याचप्रमाणे आपण वांगी घ्यायची. वांगी आधी तेलात परतून मग त्याच्यामध्ये तांदूळ घालायचे आणि मग ते परतून घ्यायचे. वांगी, बटाटा, फ्लॉवर, तोंडली ह्या पद्धतीनेच आपण मसालेभात करू शकतो. आता याला आपण झाकण लावूयात आणि 3 शिट्ट्या देऊयात.
वा, मस्त आपला मसालेभात झालेला आहे. यात तुम्ही काजूसुद्धा घालू शकता बरं का. याच्यावर आता आपण थोडंसं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. आहे की नाही छान दिसतोय की नाही? आहे की नाही छान मसाले भाताला रंग आला आहे. मसालेभात हा रंगावरून ओळखला जातो आणि मुख्य म्हणजे त्याचा जो सुवास असतो ना तो सगळीकडे दरवळायला पाहिजे, म्हणजे मग मसालेभात छान झाला असं आपल्या लक्षात येतं. अळूची भाजीसुद्धा सणासुदी आणि मुख्य म्हणजे कार्यालयात जशी करतात ना त्या पद्धतीने आपण केली, ती सगळ्यांना आवडते आणि आवडणार याची माझी खात्री आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपलं इंस्टाग्राम बघायला विसरू नका. आणि मुख्य म्हणजे ह्या सगळ्या रेसिपी तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.